अरे हिच्यामुळे आपल्या बापाच्या चितेला अग्नी लावता आला नाही आपल्याला, ही चांगली गोष्ट आहे. शेवटचं तोंड माझ्या बापाचं मला बघता आलं नाही, ही चांगली गोष्ट आहे. काय हिच्यामुळे चांगलं झालं? तुम्हाला चौदा वर्ष वनवास मिळाला. बरं, वनवास तरी वनवासाच्या पद्धतीनं कुठे गेला? तिथे रावण आला आणि तुमच्या पत्नीला सीतेला घेऊन गेला. ही चांगली गोष्ट आहे. हे घडलं कुणामुळं? प्रभूंनी सगळं ऐकून घेतलं लक्ष्मणाचं आणि शेवट म्हणले, लक्ष्मणा की तो म्हणतोय ते सगळं बरोबर आहे, तरी सुद्धा रामाची आई ही कैकेयीच आहे. असं कसं काय प्रभू, तुम्ही का असं बोलताय? म्हणजे अरे लक्ष्मणा, माझी जन्म देणारी आई जरी कौशल्य असली, मला कौशल्यामुळे जन्म मिळाला, पण हा राम राम म्हणून जगाला कळाला, तो कोणामुळे कळाला? कैकेयीमुळे कळाला ना. लक्ष्मणा, याच्या पुढचं सांगू का? म्हणले, रामाला जन्म देणारी आई कौशल्य आहे, पण पूर्ण रामायणाला जन्म देणारी आई ही कैकेयी आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मला सांगा, कैकेयी नसती तर रामायण घडलं असतं का? प्रभू रामचंद्र आपल्याला कळाले असते का? मला सांगायचं आहे, आई कितीही वाईट असली तरी कैकेयी एवढी तर वाईट आई तुमची आई नाही. म्हणून जिवंत असताना सेवा करणं हा मुलाचा धर्म आहे आणि गेल्यानंतर त्याच्या प्रित्यर्थ, त्यांच्या प्रित्यर्थ पिंडदान करणं. एवढंच काय महाराज, पिंडदान तुम्ही आम्ही केलं असं नाही, संतांनीही केलं. पिंड पदावरी
पिंड पदावरी, पिंड पदावरी,
पिंड पदावरी
दिला आपुलिया करी, दिला आपुलिया करी,
दिला आपुलिये करी, दिला आपुलिये करी.
पिंड पदावरी दिला आपुलिया करी, दिला आपुलिया करी, दिला आपुलिया करी.
संतांनी पिंडदान केलं महाराज, त्यांच्या प्रित्यर्थ पिंडदान करणं हे मुलाचं कर्तव्य आहे. गेल्यानंतर पिंडदान करावं, पण महाराज पिंडदान का करावं? पितरांना तृप्त करण्याकरता पिंडदान करावं. दुसरी गोष्ट, पिंडदानाचं वर्णन कुठं आहे तर गरुड पुराणात आहे. मी मगाशी सांगितलं. हे गरुड पुराण कसं निर्माण झालं याला काय कारण आहे, मी नेहमी सांगत असतो. गरुड गरुड म्हणजे कोण? भगवान विष्णूचं वाहन, बरोबर आहे का? वाहन म्हणजे भगवान विष्णूचा ड्रायव्हरच म्हणा, भगवंताचा ड्रायव्हर गरुड. आणि गरुडाला अभिमान, ते पुढाऱ्यापेक्षा पुढाऱ्याचे ड्रायव्हर पी ए जास्त अहंकारात असतात. गरुडाला अहंकार चढला. प्रसंग असा झाला, एक दिवस गरुड घरी आला. आल्याबरोबर आई नाराज दिसली. आईला म्हणलं, आई काय झालं? काय नाही गरुडा, काल एक रेड्यावर बसून बाबा आला, मोठ्या मोठ्या मिशा होत्या, आणि समोर आल्यानंतर त्यांनी मला विचारलं, तुम्हीच का गरुडाची आई? सांगितलं मीच. परवा दिवशी मी तुम्हाला न्यायला येणार आहे, म्हणजे उद्या सकाळी तो मला बरोबर सहा वाजता न्यायला येणार आहे असं म्हटला. गरुडाच्या लक्षात आलं की काळ होता, रेड्यावर बसून आलाय, काळा लठ्ठ आहे आणि न्यायला येणार आहे म्हटल्यानंतर गरुडाची आई म्हटली, अरे तू मला न्यायला येणार आहे म्हटला. चिंता लागली, कोण असावा? गरुडाच्या लक्षात आला हा काळ आहे आणि माझ्या आईला न्यायला येणार आहे. पण अहंकार होता कुणाला? गरुडाला. म्हणजे माझ्या आईला मी सापडू देणार नाही, सहजासहजी आईला सापडू देणार नाही. आईला म्हटले, आई बस पाठीवरती, अशा ठिकाणी आपण जायचं, तो काल आलेला बाबा उद्या आला नाही पाहिजे. आईला बसवलं महाराज पाठीवरती, कुणी? गरुडाने, आणि निघाला. आता गरुडाचा वेग म्हणजे काय सामान्य आहे का महाराज? भगवंताचा वेग, वायूचा वेग आणि गरुडाचा वेग, हे तीन वेग अतिशय वेगवान. भक्तासाठी देव वायुवेग सोडतो. त्वरा झाली गरुडा टाकीले मागे, गरुडाला पण मागे टाकतो.